नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी काय बची रीती काय करते का आजी?
मी होय.
हा,
अगं आज मी ही करते बघ, कांदा चिरते.
कांदा चिरती वय.
हा,
कांदा चिरून काय कांदा चटणी करायची वय, डाळ टाकून
कांदे, हा कांद्याची चटणी करायची. डाळ टाकून का डाळ भिजाय घातली.
झणझणीतच असेल मग.
हा यो
कांदा चिरून घेतला काय
घेतला.
मग आज कांद्या चटणी तर लय झणझणीत होईल.
हा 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 हा.
रोज नवीन नवीन करायला लागत असेल.
मग काय आता कांद्याची चटणी खाऊ वाटली. आता त्यांना चुलीकडे गेलो जाऊते ना.
हा, धुवून घ्यायचा असेल कांदा एक दोन पाण्यान तरी,
मी काय धुवून घेतला की दोन पाण्यानं धुवून आणला म्या.
नाही धुतल्यावर ही राहील ना कच्चा.
तिखट असतो ग.
हा, मग आता चुलीकडे गेलं दाखवायचं होय.
हा
हा मित्रांनो, आता आले आमच्या आजी चुलीकड, काय बनवती ती बघा.
हा. चूल पेटवली आता काय बनवती आता हे बघ,
हा, थोडं तेल टाकायचं असेल तव्यावर, तव्यावर ना
थोडं तेल टाकते ना. मग काय करायचं आता, कांदा परतावा लागेल.
कांदा परतायला लागेल, कांदा टाकायचा असेल.
हा हा कांदा काय कांदा धुवून घेतलाय.
दोन पाण्यात धुवून आणला काय,
धुवून आणलाय कांदा तिखटच असतो, धुवाच लागतो.
चिरताना बी डोळ्याला पाणी येत असेल.
मग काय ते लय तिखट आहे कांदा. कांदा लय तिखट आहे.
आता मस्त परतून घ्यायचं असेल,
हा आता हे काय तव्यावर परतवतोय कांदा.
लाल होऊन द्यायला लागत असेल.
मग
हा,
लाल नाही तर कसं,
थोडं अजून तेल टाकायचं असेल.
थोडं नाही तर काय टाकावं लागतं. कांदा कसं काय परतून
हा, लागला काय लाल व्हायला,
आता जाळ लागल्यावर त्याला काय झालं.
लाल लागला पटापटा.
हा ना हे काय.
ही काय झालं तर लाल काय,
हा
चांगला परतून द्यायला लागत असेल.
चांगला परतून देते.
हळद टाकायची काय थोडी.
हळद हळद पिवळी होईल ना कांद्याची चटणी.
हा, आज उपवासाचा कितवा दिवस आहे?
तुम्हालाच माहिती आता माझं दा हे झालंय, कवा देणार धरू
सहावा आहे वाटतं आज.
पुन्हा तो कवा सुटून तवा सुटून धरलाय ना. मग काय करायचं.
उपवासाला कांदा बी नसेल जमत,
नाही नाही कांदा कसं काय जमून.
ही जमत असेल की मिरची.
हा मिरची जमती पण लसूण नाही जमत.
हा,
आता हे डाळ टाकते बघ.
चांगला हलवून घेतलाय आता.
हा, थोडं नमक टाकावं लागेल ना,
हा, नमक नाही टाकला का जमन बर?
चव यायची नाही ना.
हा ना,
हा, चव नसती येत मग.
चांगला आता पिवळा झालाय कांदा.
हा,
थोडी लाल तिखट टाकायची काय?
आणि मग कसं काय तिखट
लाल तिखट टाकल्या जमतच नसेल.
मग भारी लागते खायला.
हा ना,
थोडं पाणी वतावं लागेल बघ आता मला.
पाणी वय
हा, थोडी पाण्यात बी शिजून द्यावं लागेल ना.
नाही तशी कस काय शिजन बर?
हा, नाही शिजायचं कसं कसं.
पाणी टाकलं चांगली डाळ शिजन ना, म्हणजे कचकच लागायची नाही.
हा हा
आज मग चांगली झणझणीतच कांद्या चटणी होती काय नो,
हा,
खायला तर लय भारी लागल.
मग काय ते आता हे
मित्रांना बी म्हणावी या खायला.
पाणी टाकले, शिजून दे आता मग उतारताना धावताना.
हा, शिजल्या दाखवता येईल ना.
हा,
हा, आता शिजून द्यायची मग.
शिजून दे शिजून दे.
हा, शिजली काय डाळ आणि ती?
आता हे चुल आहे, डाळ शिजत नाही असं कसं काय? पाणी ओतून केली काय तसली किरवे उलती पारली
नाही ना,
काढून घ्यायचंय ना मला.
ला आज कांदा चटणी लय भारी झाली मग.
हा, मग कांदा चटणी भारी जास्त
घेतली काय काढून आता?
घेतली काढून.
झाकून ठेवायची असेल,
हा, ते घे काहीतरी,
झाकून ठेवायला लागेल की परातीने.
नाही तर कसं.
मस्त झाली आज कांदा चटणी. का आता झाकून ठेवायची तुला, आता झाकून.
या भावांनो जेवायला मस्त झणझणीत कार्यक्रम आहे. भाजी एक नंबर क्वालिटीची भावांनो, कांद्याची चटणी, कांद्याची चटणी डाळ टाकून एक नंबर क्वालिटीची. दाखवा त्यांना कसं बनवले मस्त झणझणीत. वा, एकच नंबर क्वालिटी. आता तुम्हाला दाखवतो भावांनो घेऊन ताटात. थोडं भाकरीच्या तुकड्याने घ्यावं लागते ना आता. आता काय कधी उपास चालू आहेत ना.
निकिताला आज डब्याला पण भाजी झणझणीत आहे, एक नंबर क्वालिटीची बघा भावांनो. या तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा, आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा. जय हो. ओम शांती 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 शांती. हा लाज जिरे बिरे टाकून लय खमंग झाली, खमंग, एक नंबर क्वालिटी झाली भावांनो. बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी बघा, त्यांना दाखवा कसं मस्त झालंय.
घे बडा बडा उरकून, तिला भूक लागलेली.
एकच नंबर काम झालं आज. लय भारी झाले भावांनो भाजी आपले. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भावांनो कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.